दे इकडे.
काय?
Mobile mobile.
हम्म.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collectionमध्ये खूप खूप स्वागत. पटापट जॉईन करा. आज खूप सुंदर धमाका प्युअर सिल्कचा, प्युअर सिल्कचा धमाका पन्नास टक्के ऑफमध्ये, दिवाळी स्पेशल. तुम्ही विचार पण करू शकत नाही. अनबिलिव्हेबल प्राइस, पन्नास टक्के ऑफमध्ये नवीन fresh pure silk Paithani direct पन्नास टक्के ऑफमध्ये. पटापट जॉईन करा. लाईव्ह भरपूर शेअर करा, भरपूर शेअर करा लाईव्ह. खूप सुंदर ऑफर आहे आजची, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, विश्वास बसणार नाही, इतकी सुंदर ऑफर. प्युअर सिल्क सहा हजार आठशे रुपये एम आर पी असलेली ही ओरिजिनल महाराणी पैठणी, प्युअर सिल्क महाराणी पैठणी एक खूप वेगळ्या रेटला. पदर बघा, एकदम खतरनाक ओरिजिनल पल्लू, खूप सुंदर अशा रेटला. पटापट जॉईन करा. लाईक साठ थांबवायचे नाहीयेत. ओरिजिनल महाराणी पैठणी बघत आहोत आपण. लाईक साठ बिलकुल थांबवायचे नाहीयेत.
पडेल खाली. पटापट पटापट जॉईन करा. लाईव्ह भरपूर शेअर करा, भरपूर लाईव्ह शेअर करा, भरपूर. प्राइस सांगणार आहे मी, प्राइस सांगणार आहे. आता एवढं सांगते की ओरिजिनल येवला महाराणी पैठणी आहे, प्युअर सिल्क, जी तुम्हाला आपण नवीन बनवली आहे डायरेक्ट व्ह्युअर्सकडून, जी तुम्हाला मार्केटपेक्षा अर्ध्या किमतीत मिळणार आहे. एकदम खतरनाक ऑफर आहे. लाईक हार्ट्स थांबवायचे नाही, डबल टॅप करायचे स्क्रीनवर. खूप सुंदर ऑफर आहे आणि प्रत्येक पैठणीसोबत चिंचपेटी गिफ्ट असणार आहे. प्रत्येक महाराणी पैठणीसोबत सुंदर अशी प्रीमियम चिंचपेटी गिफ्ट असणार आहे. ते चिंचपेटीचं बॉक्स दे, चिंचपेटीचं बॉक्स दे पटपट. चला डबल टॅप करायचं, लाईक हार्ट्स थांबवायचे नाहीयेत. फ्रंट कॅमेराने आपण बघणार आहोत. डबल टॅप करा, लाईक हार्ट्स बिलकुल थांबवू नका. तो तो चिंचपेटी व्हाईट बॉक्स. हां, प्राइस सांगते मनीषा लोणकर ताई, प्राइस सांगते सांगते सगळ्या. तो इथे मधला व्हाईट बॉक्स मधला इथे ड्रॉवरला, इथे इथे समोर, अरे इथे वरती समोर ही दोरी दिसते, दोरी दिसते. हा तो. चला पटापट जॉईन करा. कलर तर एकच नंबर आहे, पण पीस एकदम खतरनाक आहे, खूप सुंदर. पटापट जॉईन करा. सुंदर अशी प्रीमियम चिंचपेटी बघून घ्या. तुमच्या या महाराणी पैठणीवर सुंदर अशी प्रीमियम क्वालिटीची आपली चिंचपेटी, एकदम प्रीमियम. लोकल कुठलाही पीस नाहीये. शंभर आणि दीडशे रुपये अडीचशे रुपयाला मार्केटला भेटतो तो लुक नाहीये. साडेपाचशे रुपये रेट असलेली ही चिंचपेटी तुम्हाला गोपिका ज्वेलरी माहीत असेल संभाजीनगरचं, बऱ्याच मैत्रिणींचं त्यांच्याकडून बनवून घेतलेला पीस. ही प्रीमियम चिंच गिफ्ट असणार आहे या महाराणी पैठणीसोबत. ओके, चला फ्रंट कॅमेरा ऑन करते मी. लाईक स्टार्ट बिलकुल थांबवायचे नाही, लाईव्ह भरपूर शेअर करायचा, भरपूर डबल टॅप करत चला, प-, पटापट पटापट डबल टॅप करा, कारण तुम्हाला म्हणजे विश्वास बसणार नाही. आप आज उशीर झाला हो ना, बाळ जरा झोपलं नाही आज, आणि मला सगळं आज, अ, पैठण्यांचं ओरिजिनलचं कलेक्शन दाखवायचं आहे, त्यामुळे म्हटलं तिला झोपवून शांततेत लाईव्ह करूया. ओके, आज खूप सुंदर धमाका आहे, पटापट जॉईन करा, फास्ट फक्त तुम्ही जॉईन करा. लाईक स्टार्ट कमेंट्स भरपूर करायचे आहेत. आजच्या शेअरर विनरला मिळणार आहे आपली, बघून घ्या, फक्त शंभर व्ह्युअर्सचा टार्गेट आहे. गिफ्ट काय आहे बघून घ्या, शंभर व्ह्युअर्सचा टार्गेट आहे. आणि ही सुंदर अशी मुनिया पैठणी गिफ्ट असणार आहे शेअरर विनरला. ओके, मुनिया पैठणी विनरला गिफ्ट असणार आहे कमेंट क्वीनला. त्यासाठी काय करायचंय, कंपल्सरी पटापट कमेंट्स करायच्या, लाईक स्टार्ट चालू ठेवायचे, हंड्रेडचं टार्गेट कंप्लीट करायचं. ओके, सुंदर अशी मुनिया पैठणी गिफ्ट असणार आहे. गौरी शेंडे ताई दोनच मिनिटं, मी फ्रंट कॅमेरा ऑन करते, पीस पूर्ण दाखवते, लगेच आपण प्राइस, प्राइस पण लगेच सांगते मी, दोनच मिनिटं. मला फक्त फ्रंट कॅमेराला, कॅमेरा सेट करू द्या फ्रंट स्टँडला, म्हणजे व्यवस्थित साडी दाखवता येईल.
अरे, क्लिअर दिसतंय का? पुन्हा याची स्क्रीन ऑफ झाली. एक मिनिट मैत्रिणींनो, मी हा लाईव्ह एंड करते आणि पुन्हा नवीन चालू करते. एकच मिनिट, पुन्हा नवीन चालू करते, तो जॉईन करा.